20 दिवस लेट झाले तरी झडलं नाही.
हां, तरी झडलं नाही.
तरी झडलं नाही.
हा, सेंद्रिय खतामुळं
दिवाळीपासून पाऊस चालू आहे आणि
सेंद्रिय खतामुळे ते झडलंच नाही.
झडलंच नाही.
नाही का? बाकीच्यांचं पण लेटच झालं असेल ना,
बाकीच्यांच्या शेतात हातरून झाले,
सगळ्यांचं लेट झालं पण सगळ्यांचं हातरून झालं, एवढं झडलं रासायनिक.
म्हणजे झडलं
बाकीच्या शेतात हातरून झाले या, म्हणजे झडले फार.
हातरून म्हणजे खाली झडलं ना, झडलंय.
आणि यात म्हणजे ते खत वापरल्यामुळे झडलं पण नाही आणि एकदम कलर आला पिवळा.
हां, म्हणजे लेट होऊन सुद्धा झडलं नाही.
लेट होऊन सुद्धा झडलं नाही.
म्हणजे लेट कशामुळे झालं?
हा, पावसामुळे
पावसामुळे लेट काढलीत ना, हा लेट झाले.
पाऊस अचानक झाला त्यामुळे लेट झालं है ना.
जास्त दिवस पाऊस राहिला.
आणि सगळ्यांची झडलीत, जाऊन बघायचं असलं जाऊन बघायचं, सगळेच वावरात हातरून झाले म्हणजे झडले.
हां, झडले,
आणि आपल्या शेतात ह्या अजिबात झडले नाही.
झडलं नाही. हो.
बायका सगळे ना त्या भाताकडे बघत बसल्या की कुठंच भात नाही.
हां हां
एवढ्या आम्ही 8-9 जणींचा वारगोळा ना, त्यांच्यात कुणाला 2 पुती, कुणाला 3 पुती, 4 5 आपल्यालाच जास्त घेतोय.
हां हां हां, म्हणजे ते तुम्ही एकत्र काम करताय.
एकत्र काम वारंगुळ्याने, हा वारंगुळ्याने काढतोय.
एक दिवस त्यांचं काढायचं, एक दिवस तुमचं काढायचं, म्हणजे ते वारंगुळा करताय.
त्या सगळ्यात फक्त आपल्या इथे काल बायका बरं एक नंबर तुमचं भात आहे.
हा ना.
3 पोत्याला एवढीच माणसं आणि हे जवळजवळ 15 पोत्याला तेवढीच माणसं,
हां, 15 पोत्याला तेवढी म्हणजे किती?
आणि भात झडत होत,
8 8 10 9.
9 माणसं.
भात झडत म्हणजे झोडताना सुद्धा त्रास पडत नाही.
म्हणजे काय झालं सांगू का, त्यांचं उत्पन्न कमी आणि लेबर जास्त खर्चाला, है ना.
हा हा हा.
आणि तुमचं उत्पन्न जास्त आणि लेबर तेवढंच त्यांच्या एवढं, है ना, बरोबर की नाही? म्हणजे तुम्हाला हे खर्चाच्या बाबतीत पण परवडलं, है ना. बरं, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बाळू भिकू आंबिगे,
हां
गाव गुंडेवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हां,
मोबाईल नंबर 9527316630.
बरं बरं, चालेल. खतं कशी कशी वापरली, काय काय वापरले?
काय आहे, सुरुवातीला लागणीच्या टायमाला किसान गोल्ड, हा पॉवर किसान गोल्ड दाणेदार, आणि त्याच्यानंतर 21 दिवसाच्या आसपास.
पॉवर किसान गोल्ड दाणेदार. हां म्हणजे पॉवर किसान गोल्ड फक्त एकच वापरलं का?
नाही,
हां
पाच वापरले, पावडरची 3 आणि ही 2 दाणेदार 2.
हां, म्हणजे ॲग्रोधन कंपोस्टचे 3 आणि दाणेदारचे 2.
हा, 2.
हे किती क्षेत्र आहे?
हे 18 गुंठे.
18 गुंठ्याला म्हणजे जवळपास अर्धा एकर पकडला आपण, है ना?
हा. हां.
म्हणजे पावर कंपोस्टच्या ॲग्रोधनच्या 3 बॅग आणि पॉवर किसान गोल्डच्या 2 बॅग वापरल्या, है ना?
2.
आणि हे तुम्ही लागणीला म्हणजे तुम्ही लावणी करता ना, मग लावणीला वापरलं तुम्ही.
हो, लावणीला.
आणि नंतर
नंतर मग फवारणी घेतल्या.
फवारणी कोणकोणती घेतली?
Leaf booster, soil care.
हां हां
पहिली लीफ बूस्टर आणि फास्ट ग्रोथची घेतली.
हां.
त्याच्यानंतर सॉईल केअर आणि लीफ बूस्टर घेतली दुसऱ्यांदा.
सॉईल केअर फवारणीत घेतलं होय?
खाली सोडलं ते.
सॉईल केअर खाली सोडलं.
हां, पण लीफ बूस्टर बरोबर सोडलं ते.
हां हां, लिप बूस्टर आणि सॉईल केअर खालून सोडलं.
हां, आणि ते पहिले सुरुवातीला लीफ बूस्टर आणि फास्ट ग्रो हे फवारणीला घेतलं.
हां, लिप फवारणी घेतलं. हां हां. स्टिकर वापरलं का तुम्ही?
आणि स्टिकर पण वापरले.
Fast silicon spreader.
Silicon. हां.
हां
आणि तिसरी फवारणी परत लीफ बूस्टर आणि फास्ट ग्रोची घेतली.
हां, लिप बूस्टर आणि फास्ट ग्रो.
हां, आणि त्याच्यानंतर मग flower bird, leaf booster, flower bird हे घेतले.
हां हां, ते घेतलं. हां, म्हणजे पोटऱ्यात आलं त्यावेळेस.
वॉटर चालल्यावर.
हां
आणि एक प्लॅन बीटरची ती कडू होती, ती एक घेतलं डुकरांसाठी, प्राण्यांसाठी.
हां, मग ते प्लांट बेटरची फवारणी झाल्यानंतर काय डुकराने त्रास दिला?
नाही नाही, काहीच नाही, आलंच नाही, आलंच नाही.
आलंच नाही. म्हणजे जनावरांसाठी चांगलं आहे, है ना?
चांगलं आहे.
आणि बाकीच्यांना डुकरांचा काय त्रास शेजारच्या शेतकऱ्यांना?
शेजारच्यांना ते लय नाश केलाय ना, लोळून आणि खाऊन.
मग आपल्या ह्याच्यामध्ये तुम्ही प्लांट बेटरची फवारणी झाली की काय त्रास झाला का?
2 फवारण्या केल्यात मी.
2 फवारणी झाल्या
पहिले पोटऱ्यात असताना आणि बाहेर पडल्यावर पण फुलावर असताना पण.
फुलावर, त्यावेळेसच खातेत का जनावर?
ते नाही, ते ह्याची पावर एक 20 दिवसाची आहे ना.
20 दिवस राहते कडू.
हां, मग एकदा त्याला ते वाटलं हे कडू आहे की परत येत नाही ना प्राणी.
हां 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 हां, परत आलंच नाही. हां, पण तुमचं काहीच नुकसान केलं नाही वन्य जनावरांना, नाही का?
नाही नाही नाही, काय नाही नुकसान.
बाकी शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
हो,
बरं. आणि आता तुमचं कसं काय म्हणजे कसं तुम्हाला रिझल्ट वाटतोय?
रिझल्ट दरवर्षापेक्षा चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आला का रिझल्ट? हां हां हां,
पाऊस भरपूर असल्यामुळे रिझल्ट चांगलाच आहे आणि खतांचे चांगलं आहे.
बरोबर. हां हां हां, बरोबर. रिझल्ट चांगला आला ना? काय काय फरक जाणवतो तुम्हाला?
भात आता एक म्हणजे चांगलं भात पळण नाही त्यात.
पळंज नाही है ना, भात चांगलं आहे.
फक्त थोडंसं आता लेट काढायला झाले पावसामुळं.
काढा लेट झाला, पाऊस होता चालू मध्यंतरी है ना, पण तरी चोथा वगैरे चांगला आहे है ना.
चांगलं आहे आणि जरी लेट झालं तरी झडत नाही.
हां हां, जडलं नाही भात है ना, भात झडत नाही आहे. ते एक बघितलं. कोणती व्हरायटी आहे?
ही इंद्रायणी, महाबीज इंद्रायणी.
इंद्रायणी, महाबीज आहे, महाबीज इंद्रायणी है ना. आणि काय असं जाणवतंय का की लवकर काढायला आले भात? हां
नाही, तसं लवकरच काढायला आलेलं आहे, पण पावसामुळं काढता आलं नाही.
हां. रोग काय पडला का? रोग बाकीच्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यावर?
रोग अजिबात नाही काही. बाकीच्यांना कोणाचं गेलं ते ह्या जो पळंजावर जे आहे ना, ते कीड असती, करपा करपा, तांबरा.
हां हां. करपा आला का? करपा आला होता, तांबरा आला होता. बाकीच्या आपल्या ह्याच्यात तांबरा इथं आला का?
आला होता, पण मी ते औषध वापरली ना, लिप बुस्टर, परत ते प्लांट बीटर पण घेतलं होतं त्यावेळी गेला.
हां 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 हां. त्याच्यामुळं तांबरा गेला, कारण ते बुरशीजन्य आहे नाही का?
हो, पण त्यानं फरक पडला, काळोखी आली लगेच.
काळोखी आली लगेच. हां हां, बरोबर. नाही, उत्पन्नामध्ये पण फरक पडेल.
फरक पडेल.
हां, वजनदार वाटते का भात?
वजनदार आहे तर.
आता ओंबी पूर्ण खाली झाली आहे है ना. ओंबी लांबी किती आहे? लांब आहे का ओंबी?
मुंबईची मधी चांगली आहे,
हां, हे आपण कडेला बसलो आहे है ना,
कडला थोडी कमी आहे.
कडेला थोडी कमीच राहणार, मध्ये आहे है ना.
मधी चांगली.
हां, तुम्ही रासायनिक काहीच वापरलं नाही का?
रासायनिक नाही, फक्त शेणखत टाकलेलं तेवढंच.
काहीच नाही वापरलं. हां हां, सुरुवातीला शेणखत टाकले, मग तुमचं पूर्णच ऑर्गॅनिक झालं.
ते ऑर्गॅनिक
आता ऑर्गॅनिक खताचा रिझल्ट येतो का?
येतो की, येतो आता 3 वर्ष झालं ऑर्गॅनिक आहे.
हां, मग हे तुम्ही काय बघताय? हां, 3 वर्ष झालं ऑर्गॅनिकच करताय नाही, त्यामुळे आता तुम्हाला रासायनिक खताची गरज पडते का?
हो. नाही नाही, घेतच नाही, वापरला नाही.
हां, तुम्ही वापरलंच नाही रासायनिक है ना. नाही, आणि चवीला वगैरे भात कसा लागतो है ना?
चवीला एक नंबर.
तुम्ही विकता का?
विकतो थोडंसं, जास्त नाही.
हां, जास्त नाही. हां, मग तुम्ही घरीच खायला वापरताय, म्हणजे वास बीस चांगला है ना.
चांगला.
बाकी शेजारचे शेतकरी काय म्हणतात?
ते काय आता त्यांना ते रासायनिकवरती त्यांना ते अजून हे नाही कळा ना त्या लोकांना.
काय लोकांना कळा ना, तुम्ही काय सांगाल?
मी मग सांगतो, पण त्यांना नाही आवडत.
हां हां हां
चांगलं भात आल्यावर नंतर वरडतात की तुम्ही काय वापरलं. मी सांगतो सगळं, पण येतच नाहीत न्यायला.
हां हां. मग काय थोडेफार चेंज झाले का?
इथं ह्या वाडीत नाही, पण दुसऱ्या गावात तिने वापरतात आपल्यासारखं.
हां, पण त्या तुमचं हे बघायला आले होते का भात?
एक जण आला होता.
तुमचं आता हे भात तिकडं आता काढतायत एक ठिकाणी नाही का, मग ते भात काढताना माणसं काय बोलतात?
माणसं त्यांना दिसायला चांगलं दिसतंय ना, त्याच्यामुळे ती तयार होत्यात, झालेत ती तयार
हां, हिथं शेतकरी कोण वापरायला तयार झाले का?
झालेत की. तसे दोघा तिघांनी वापरले, त्यांनाही रिझल्ट आहे चांगला.
हां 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 हां, बरं बरं. नाही, तुम्ही आता 3 वर्ष झालं करताय.
हम्म.
ऑर्गॅनिक शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
हम्म.
काय फायदे होतील वापरल्यानंतर?
ऑर्गॅनिक ते चांगले आहे ना, चव चांगली आहे, रोगाचं हे कमी,
हां हां, आपल्या शरीराला चांगलं आहे.
शरीराला चांगलं आहे, शेती चांगली राहते,
हां हां हां, बरं. माती तुमची चांगली राहते है ना, आणि पुढच्या पिढीला चांगले आहे.
माती चांगली राहते. हम्म.
नाही तर परत काय पिकायचंच नाही.
आणि रोगाचं प्रमाण कमी होते ना.
रोगाचं प्रमाण कमी होते ना, म्हणजे पिकाचं प्रतिकारशक्ती वाढती, त्याच्यामुळं रोग कमी होतात है ना.
हम्म. हम्म. रोग कमी. हम्म.
बरोबर आहे, चांगला रिझल्ट आहे है ना. बरं, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बाळू भिकू आंबिगे,
हां
गाव गुंडेवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हां,
मोबाईल नंबर 9527316630.
बरं बरं, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हम्म. हा?
दिवाळीत आलेलं. दिवाळीत किती झाले आता?
भात काढायला ना काय?
हो, भात काढा 20 दिवस लेट झाले तरी झडलं नाही.
हां, तरी झडलं नाही,
तरी जडलं नाही.
हा, सेंद्रिय खतामुळं
दिवाळीपासून पाऊस चालू आहे.
सेंद्रिय खतामुळे ते झडलंच नाही.
झडलंच नाही.
नाही का? बाकीच्यांचं पण लेटच झालं असेल ना,
बाकीच्यांच्या शेतात
सगळ्यांचं लेट झालं, पण सगळ्यांचं हातरून झालं, एवढं झडलं.
म्हणजे झडलं
हातरून झाले, बाकीच्या शेतात हातरून झाले या,
रासायनिक
हातरून म्हणजे खाली झडलं ना, झडलंय.
ते झडले पार. आणि ह्यात म्हणजे ते खत वापरल्यामुळे झडलं पण नाही आणि एकदम कलर आला पिवळा.
हां, म्हणजे लेट होऊन सुद्धा झडलं नाही.
लेट होऊन सुद्धा झडलं नाही.
म्हणजे लेट कशामुळे झालं?
पावसामुळे
पावसामुळे लेट काढलीत ना, हा लेट झाली.
पाऊस अचानक झाला त्यामुळे लेट झालं है ना.
जास्त दिवस पाऊस राहिला.
आणि सगळ्यांची झडलीत, जाऊन बघायचं असलं जाऊन बघा, सगळेच वावरात हातरून झाले, म्हणजे झडले.
हां, झडलंय,
आणि आपल्या शेतात ह्या अजिबात झडले नाही,
झडलं नाही. हो, रासायनिकवरची
रासायनिक वरचं सर्व झालं.
सगळं झडले.
सगळी झडली म्हणजे आता बाकीची सगळी रासायनिकच वापरतात ना.
हम्म.
हां, बरोबर. हा, हेच महत्त्वाचं आहे.
हम्म.
उद्या जर वातावरणामध्ये फरक पडला तर तुमचं लेट होऊन सुद्धा
नाही नाही, झडणारच नाही या खतावर.
झडणारच नाही.
हम्म.
हां, नाही तुम्ही आता किती वर्ष झालं वापरताय?
5 वर्ष.
5 वर्ष.
हो,
मग तुमचे आता ऑर्गॅनिकच झाले सगळं नाही का?
सगळं ऑर्गॅनिक, मी दुसरं वापरतच नाही.
पहिल्या वर्षी एवढं खत वापरलं, त्या वर्षी एवढा पाऊस झालता ना, तर गुडघ्या एवढं पाणी होतं, त्या पाण्यात असं तरव्या खाली लोंबत होत्या, तरी सुद्धा ते उगवल्या पण नाही आणि ती तरवी सुद्धा खाली पडली नाही,
हां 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 हां,
झडली नाही.
झडली पण नाही, म्हणजे अशी पडली तरी सुद्धा तुटून पडली नाही, एवढं म्हणजे ते मजबूत होते त्यावेळेस.
खराब पण झालं नाही. हां हां हां, बरोबर.
तेव्हापासून हेच खत वापरते.
तुम्हाला आता पूर्ण त्याच्यावर भरोसा आला ना काय?
नाही नाही, हे ना आता दिसण्यात बघ ना, कलर काय आहे,
हां,
एक नंबर कलर. हे काल गोविंदा सांगत होतं ना, म्हणजे हे पूर्ण भरलं, पूर्ण भरलं.
कलर पण चांगला आलाय. हां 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 हां
नाहीतर माणसं हिरवट काढतात ना, गरसुळीला भरत नाही, ती पांजाव जाते.
हां,
तसं हे.
नाही हे कसं आहे, त्याला बरोबर जेवढं पोषण पाहिजे तेवढं मिळालंय नाही का?
हा. हम्म.
त्याच्यामुळे ते भरलंय पण व्यवस्थित, उत्पन्नाला पण चांगलं सापडलं नाही का?
हा,
फळांच कमी है ना.
फळांचं.
म्हणजे लोकांना जिथं आत्ता 70% 60% नुकसान झाले, तिथं आपलं 10%.
हो, 10%.
नुकसान झालंच नाही, उलट वाढले या.
वा.
म्हणजे
वाढले या, भात वाढले का नाही?
भात वाढले नुकसान कसं झाले, हे जनावरांमुळं, उंदरामुळे आणि डुकरामुळं
हा,
हां
थोडं नाश झाला, नाही तर भात तसं नुकसान नाही
हां
आपण साईडला इथं बघ, इथं कुठं नाही झडलं
होत.
झडलं नाही अजिबात.
इथं कळतं झडलं लगेच एखाद्या वावरात गेलं
हो हो
आणि ते जडलेलं दिसतंय ना,
तर.
हां, ते आता तुम्ही जोडताय ना?
हे भात नाही, हे राताड आहे, राताड.
हां हां हां
हे एवढं असतंच,
ते रातड झडतं,
हां, ते राताड आहे ना, ते ॲक्च्युअल दाणा नाही.
ज्यांचं झडलं
ते रातड झडतं.
आता काढून झाले सगळं.
होणार
गुंठेला एक पोतं होईल?
होय,
होणार
किती गुंठे?
काय 15 गुंठे
15 गुंठ्याला 15 पोती भात होणार.
15 गुंठे होईल ना? मग ह्याच्या अगोदर होत होतं का? काही ऑर्गॅनिक खतं वापरायपासून होते?
नव्हतं ना होत. हा, ते खत वापरल्यापासूनच व्हायला लागले.
हा ना.
हा, हे एवढ्या क्षेत्रात आहे ना,
रासायनिक नाही. पहिलं भात आहे ना,
हां
ते पहिलं रायबोग असायचं ना, रायबोग वरंगाळ, त्यावेळी एवढ्या क्षेत्रात 2.5 पोती व्हायचं.
हां हां
आता तिथं 15 पोती भात काढतोय आम्ही.
<laughs>
2.5 पोती व्हायचं का नाही? इथं 2.5 आणि तिकडं 2.5 गवळीत 5 पोती फक्त निघायची.
क्षेत्र कमी होतं, क्षेत्र कमी होतं त्यावेळी.
हां,
क्षेत्र जरा कमी होतं, 10 गुंठे असेल की नाही?
हो.
10 गुंठ्यात 2.5 पोतं आणि आता 15 गुंठ्यात
हो, 15 गुंठ्यात 15 पोती.
<laughs> एवढा फरक.
हो
कृषीमहाधनची खतं वापरल्यापासून का?
हा,
नाही मग तुम्ही खुश आहे मग, लय कमावते तुम्ही. हा हा
भरपूर समाधानी आम्ही.
पोरांपेक्षा जास्त गावात.
हा
सगळी काढलं, बायका सगळे बघतच बसलेले.
हा
बायका सगळे ना त्या भाताकडेच बघत बसल्या की कुठंच भात नाही.
हा
एवढ्या आम्ही 8-9 जणींचा वारगोळा ना, त्यांच्यात कुणाला 2 पोती, कुणाला 3 पोती, 4 5 आपल्यालाच जास्त घेतोय.
हा हा हा, म्हणजे ते तुम्ही एकत्र काम करताय.
एकत्र काम वारंगुळ्याने, हा वारंगुळ्याने काढतोय.
एक दिवस त्यांचं काढायचं, एक दिवस तुमचं काढायचं, म्हणजे ते वारंगुळा करताय.
त्या सगळ्यात फक्त आपल्या इथे काल बायका बरं एक नंबर तुमचं भात आहे
हा ना.
अरे
पिकायला पण आणि सगळ्याला.
हां
2 आणि 3 पोत्याला एवढीच माणसं आणि हे जवळजवळ 15 पोत्याला तेवढीच माणसं,
हां, 15 पोत्याला तेवढी म्हणजे किती?
आणि भात झोडत होत,
8 8 10 9.
9 माणसं.
भात झोडत म्हणजे झोडताना सुद्धा त्रास पडत नाही.
म्हणजे काय झालं सांगू का, त्यांचं उत्पन्न कमी आणि लेबर जास्त खर्चाला,
हा हा
हा,
है ना?
हा,
आणि तुमचं उत्पन्न जास्त आणि लेबर तेवढंच त्यांच्या एवढं, है ना?
लेबर.
बरोबर की नाही? म्हणजे तुम्हाला हे खर्चाच्या बाबतीत पण परवडलं, है ना? बरोबर.
सोनं सोनं सोन्यासारखे दिसते पिवळा अगदी.
हा,
सोन्यासारखंच पिकले भात यंदा.
सोन्यासारखं दिसते ना.
बाकीच्यांचे
भात नाही यंदा बरोबर काळी पडली बस.
हा, हे कसं आहे हे?
ते बरं आहे.
हा, चांगलं आहे ना?
भात नाही. काल गोविंदाचा म्हणला ना, एक नंबर भात आहे.
हा ना,
बायका बी म्हणले आमचं वारगुळ आहे ना
आता यंदा भात सगळी कामात गेले, पळांत लई
सगळ्यांचंच.
फळांचं ना.
आपल्या गवळीत पण एका
लय पळांत.
हां
होतं चालते होते ना.
पावसानं उपजारी दिली नाही ना.
हां हां हां, पण हे बघा ना, ह्यात कुठे आहे
पावसामुळे नाही, वापरतात खतं चांगली म्हणला ना.
आहे पण कमी.
कमी आहे.
खतं चांगली वापरते.
कमी एवढं नाही, पळण नाही.
अरे मी अख्खी शिंकी टाकली एकाच वाराला, पण काय नाही.
कसलंय भात हे हातात घेऊन बघायचं जोड हातात
हा
जड भात.
जड आहे.
हा पिवळा सगळ्यांची इथं भात गेले, सगळ्यांचं पळण हेच चांगले सेंद्रिय खतामुळे.
हा ना.
कधी माग असेल ना ते.
नाही कशाला, शेणखतापेक्षा स्वस्त,
खत नाही माग, हे खत नाही माग,
होय.
शेणखतापेक्षा स्वस्त, शेणखताला पर्याय.
शेणखतच आपलं.
तो पण आहे. आणि आता गहू केला ना, गहू ससा खातो ना, तर आपलं एक औषध मारायचं, फिरकणारच नाही.
हा
आता बघ इथं पण एकदाच खाऊन गेलाय, परत आलाच नाही.
ससा खाणारच नाही गहू,
हा हा.
ते पान पूर्ण कडू करून टाकतात.
कडू येते कडू, प्लांट बेटर म्हणून आहे.
होय.
चांगलं आहे ना. इथं पण आपण मिरची लावलेली, मोरांची लय राखण करायला लागलो, पण आम्ही एक दोन वेळा मारलं ना, अख्खा पूर्ण प्लॉट संपेपर्यंत फिरकलं पण नाही मोर.
हा मोरलं इकडं.
मोरच आला नाही.
ते चांगलं आहे.
शेणखत आता तुम्ही म्हटलं ना अख्खी शिनकी टाकली, हा मानवलं.
हो. स्वतः गेला, स्वतः असा असा स्वतः एका ह्याच्यात बसत, मुठीत बसत नव्हता.
हा त्याला काय आहे, नुसतंच वाडीला नत्र मिळालं पण ते लागू नाही झालं.
लागून नाही.
हा आता हे बघा, ह्यातनं सगळं पोषण मिळालं ना, त्यामुळं वाढलं पण, स्वतःला पण झालं आणि धान्य पण निघालं.
हम्म.
हा दोन्ही झालं,
हो मी जोडतो तू ह्याच्यात.
आणि चेहरा खायला पण चांगलं, चवदार.
हे ते कर, हे तू इकडून भरायचं रस्ता साफ करून मी जोडतो.
खायला चांगलं.
उठ उठ, हे तिकडे एक पोती आहे. मेन महत्वाचं कलर लय भारी आलाय भाताला.
हा
पिवळा डोल रायबोगासारखं दिसते,
कलर
ड्रायव्हर सारखं ना, बियाणं बियाणं
सेम रायबोगच पहिला बियाणं काय
बियाणाला भात असतं ना, बियाणाचं भात,
हा बी तसं दिसतंय बियाणं
हा
हा तसंच ना, है ना.
सेम. हा या पिशव्या जरी भरले ना तरी बियाण्याला जाते ना, पिशव्या भरल्या तरी बियाण्याला जाते, एवढं बिया भात भारी.
हा <laughs> मग ते क्वालिटी सुधारते ना. हे ऑर्गॅनिक खतं वापरण्याचा हा फायदा आहे.
गुंडेवाडी जास्त भातच नाही कुणाच्यातच.
हा
यंदा सगळ्यांची भातं गेल्यात, फक्त ह्यात हेच तेवढं चांगलं आहे.
नाही, झाडून वर घ्यायचं.
फक्त हेच आपलंच चांगलं आहे, है ना.
हो हो
नाही, बातमी सगळ्यांची गेली लक्षात.
सगळ्यांची
सगळी गेली ना.
सगळ्यांची,
गेली ते पण सांगते मी, पण
<laughs>
कोणाची भात आहे चांगली.
त्यांचं पिकलंय का विचार ना, विचारायचं तिकडं.
नाही त्यांनी सांगितलं की अख्खी शिनकी टाकली पण नुसतंच माजलं.
हो, त्याला माहिती की अख्खी शिंकी टाकली, स्वतः भरपूर केला चांगला, पण काय उपयोग नाही.
<laughs> हा दाणं नाही.
हम्म. सांगतो आणि 4 गोट्या भरत्यात फळात, आजच वाढून पंख्या वाढवले, 4
बायका कालच लागल्या म्हणायला.
हा हा
गोट्या भरत्यात, 4 वाढलं आणि भात होईल किती 2 पिशवी होते का नाही मग
बघ
म्हणजे अर्ध्याला अर्ध
तिथं बायका काल बायका झोडताना सुद्धा म्हणत
हे बघ,
जास्त अर्ध्याला जास्त.
होत्या,
जास्तच. हा
एवढं वारंगुळ होता ना बायकांचा पुट्टा, त्या म्हणल्या सगळ्यात एवढंच भात चांगले, सगळ्यांची भात गेली ती.
हा हा म्हणजे ती सगळंच सगळ्यांचं
हा सगळ्यांची गेली फक्त एवढं.
ते करत करत आल्यात सगळ्यांचं काढत काढत.
काय काय
हा
ते म्हणजे सगळ्यांचं ग्रुपमध्ये करतात ना, त्यात त्यांनी सगळ्यांचं बघितलं, बाकीच्यांचं
हा बाकीच्यांचं बघितलं म्हणे एवढंच चांगलं
एवढंच भात चांगलं आहे. आता कृषीमहाधनचे तुम्ही ऑर्गॅनिक खतं वापरले आहेत नाही का, त्यामुळे रिझल्ट आहे.
इंद्रायणी.
आणि कोणतं आहे
इंद्रायणी
हो, आपण व्हिडिओ केलीच त्या दिवशी ना, है ना.
नाही
चांगलं भात आहे.
चांगलं भात एक नंबर भात.
हां
काल बायका होता ना ते असं ते स्वतः नाही ना, इकडे जड लागलं, इकडे हलकं लागलं,
हां हां हां, मग दाण्याकडे पुढे जड लागतंय.
जड लागलं.
हां, त्याच्यावरूनच कळतं ना क्वालिटी.
सगळ्या बाय हे भात बघितलं ना, ते म्हणायला लागले की आम्ही पण पुढल्या वर्षी हेच खत वापरू, कारण हा हेच वापरणार म्हणून.
हां हां, हेच वापरणार. हां,
नकाशा जाईल टीव्हीला.
कशी कशी झाडाची दुकान.
जाऊ दे त्याला काय, शेतकरी काम करतोय म्हणजे काय. हं.